नमस्कार मित्रांनो, Jeevan Prakash मध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आत्ता आपण जाणून घेणार आहोत येणाऱ्या विचित्र योगांबद्दल. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये विचित्र योग तयार होत आहेत. एका राशीमध्ये सहा ग्रह येत आहेत आणखी त्याचे परिणाम हे आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, हे कोणते कोणते ग्रह आहेत? तर मित्रांनो, आपण पाहू शकताय पहिल्या घरामध्ये शनी, रवी, राहू, बुध, शुक्र आणखी नेपच्यून हे ग्रहांची एक गर्दी झालेली आहे आणखी त्यांची फळे जातकाला नक्कीच मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे मीन राशीमध्ये ग्रहाधिक्य झालेले आहे. याच्यामध्ये मुख्य ग्रह आहे शनी, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर युती होत आहे शुक्र ग्रहाची, बुध ग्रहही त्याच्याबरोबर आलेला आहे, त्याचबरोबर पापग्रह राहू पण त्याच्यावर आलेला आहे, आणखी यामध्ये नेपच्यून ग्रहही आला आहे. तर मित्रांनो पहा, एकदम गूढ गोष्टी होण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामध्ये रवी हा सात्विक ग्रह सामील झाला आहे आणखी तो त्याच्यामुळे दूषित झाला आहे. रवी आत्म्याचा कारक आहे, त्यामुळे तो मन आत्म्याला दूषित करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, आणखी बुध हा बुद्धीचा कारक आहे. त्याचबरोबर शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, त्यामुळे लोकांचे प्रेम उच्च स्थानावर जाईल. जे प्रेम म्हणजे संबंधच्या रूपाने असेल. आणखी मित्रांनो, हे विचित्र संबंध असतील, त्यामध्ये नातीगोती पाहिली जाणार नाहीत. कोणाच्या बरोबर हे प्रेम होऊ शकते. आणखी हे प्रेम होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा कारण ग्रह म्हणजे बुध हा असेल. बुध हा नीच राशीला आहे, त्यामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होईल आणखी माणूस असे नीच कृत्य करण्यास प्रवृत्त होईल. त्याचबरोबर शुक्राबरोबर राहूही आहे, जो पाप करण्यास प्रवृत्त करेल. आणखी बरोबर असलेला नेपच्यून हा त्याच्या जलराशीमध्ये आहे. नेपच्यून हा जलयुक्त ग्रह आहे, त्यामुळे जलराशीमध्ये तो बलवान होतो. आणखी नेपच्यून हा गुप्त कामासाठी संबंधित आहे. तर मित्रांनो, त्याची युती शुक्र याबरोबर झालेली आहे, राहू याबरोबर झालेली आहे, त्यामुळे समाजामध्ये गुप्त संबंध खूप वाढतील. गुप्त शरीर संबंध पुरुष स्त्रियांमध्ये होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ज्या पुरुषांना, स्त्रियांना, मुले मुली यांना हे असे विचारत असेल तर त्यांनी त्याच्यावर नियंत्रण मिळवणे आवश्यक आहे. आणखी यावर जर तुम्हाला नियंत्रण मिळवायचे असेल तर तुम्ही गुरुची आराधना करा, गुरुचे नाव घ्या, नामस्मरण करा, आणखी त्याप्रमाणे वागा, गुरुची आज्ञा पाळा. नुसते माळ ओढून चालणार नाही, कारण माणूस मा काही वेळा माळ ओढतात परंतु विचार वाईट ठेवतात. त्यामुळे नुसते नामस्मरण करून काही होणार नाही, हे लक्षात घ्या. नामस्मरणाबरोबर तुमचे आचरणही सुधारा. आचरण सुधारले तर तुम्ही या ग्रहाच्या कचाट्यातून वाचू शकता. ज्या लोकांना शुक्र, शनी, राहू यांची महादशा चालू असेल त्यांची हालत का खूप नाजूक होणार आहे. या काळामध्ये त्यांच्या हातून खूप नाहक चुका होणार आहेत, त्याचे परिणाम त्यांना वर्षानुवर्षे भोगावे लागणार आहेत. तर मित्रांनो, त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला खूप सांभाळून वागणे आवश्यक आहे, तारतम्याने वागणे आवश्यक आहे. कोणाही बरोबर कुठेही जाऊ नये. आपल्या पती आणि पत्नीबरोबरच जास्तीत जास्त राहावे, त्याच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवावा आणि इतरांशी सहवास करू नये, जेणेकरून ही प्रवृत्ती होणार नाही आणखी त्यामुळे तुमची इज्जत इभ्रत वाचेल आणि तुम्ही समाजात मानाने राहू शकाल. मित्रांनो, तुम्हाला हे मी आवर्जून सांगत आहे, कारण अशा घटना समाजामध्ये घडत असतात आणि घडलेल्या आहेत माझ्या नजरेसमोर. तर मित्रांनो, म्हणून तुम्हाला मी एक मोलाचा सल्ला देणं मोलाचा सल्ला देतो की तुम्ही तुमच्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, आणखी पती पत्नीचा नात्याचा आदर करणे आवश्यक आहे. कारण तुम्हाला आयुष्यभर पती आणि पत्नी यांचीच जोड लाभणार आहे. तुम्ही टेम्प टेम्पररी म्हणजेच एक तात्पुरते नाते पाहिला तर तुमचे आयुष्य नरक होण्यास वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, ही होती माहिती येणाऱ्या विचित्र योगाबद्दल. आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणखी शेअर जरूर करा, आणखी Jeevan Prakash चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, धन्यवाद.